नमस्कार, Tu hi re majha mitwa ह्या सिरियलच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. अर्णव ईश्वरीला चालता येत नसतं म्हणून स्वतः उचलतो, तर ईश्वरी म्हणते तुम्ही मला ह्या पायऱ्या जरी चढून नेल्या तरी मला जेजुरीच्या पायऱ्या चढल्यासारखं वाटेल. इथे अर्णव तिला म्हणतो काहीही काय बोलते, मी फक्त तुला मदत करतोय. तर ती म्हणते ही मदत पण मला खूप छान वाटते आणि मला खूप आवडेल तुमच्यासोबत आयुष्यभर अशीच पायरी चढायला. तर इथे अर्णव तिला म्हणू लागतो की सतत बडबड बडबड करत असते, आता शांत हो. आता इथे येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हणत अर्णव ज्या वेळेला ईश्वरीला वर घेऊन जातो आणि ती जयघोष करत असते अर्णवला चिडवण्यासाठी. बघता बघता रात्र संपली, सकाळ झाली. अर्णव सकाळी आवराआवरी करत असतो, त्याची ऑफिसची तयारी झालेली असते आणि त्यातच त्याला शिर्केंचा फोन येतो. त्या फोनच्या रिंगच्या आवाजाने इथे ईश्वरी जागी होती आणि ती त्याच्याकडे पाहू लागते, तर तो फोनवर बोलत असतो. आणि त्याच वेळेला अनिता येते चहा आणि नाश्ता घेऊन ईश्वरीसाठी. सांगू लागते की ताई तुम्ही आज ना नाश्ता आणि चहा इथेच करा. तर ती म्हणते अगं मी खाली आले असते. तर इथे ती सांगू लागते अहो ताई तुम्हाला बरं नाही, प्लीज तुम्ही आराम करा, अजिबात खाली यायची घाई करू नका, स्वतःची काळजी घ्या असं म्हणत ती तिला समजवू लागते. तर इथे अर्णव म्हणू लागतो की ती सगळं करेल पण स्वतःची काळजी आणि कमी बोलणं काही थांबणार नाही, तोंडाला काही केलं ती आराम देणार नाही असं म्हणू लागते. तर ईश्वरी त्यांना म्हणते काहीही हं. तिथे दोघंजणं नेहमीप्रमाणे हसू लागतात आणि भांडू लागतात. इथे ईश्वरी खाण्याचा प्रयत्न करते पण तिचं डोकं आणि हात दोन्हीही खूप दुखत असतं, तिला काही केल्या ते जमत नसतं. मग अर्णव तिला मदत करू लागतो, तिची प्लेट उचलतो, तिला चमच्याने खाऊ घालू लागतो आणि ती ते खात असते. तो तिच्याकडे लक्ष देतो, ते पाहून तिला खूप छान वाटत असतं. त्याच वेळेला त्याला शिर्क्यांचा फोन आलेला असतो, तो फोनवरती ऑफिसच्या मीटिंगविषयी बोलत असतो. तर इथे ईश्वरी त्याच्याकडे एकटक सतत पाहत असते आणि त्याच्याकडे पाहता पाहता ती खात असते. तिला खूप छान वाटत असतं हे सगळं, आयुष्यभर हे असंच असावं असं तिला मनातले मनात वाटत असतं. त्याच्याकडे एकटक पाहत ती प्रेमाने त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते. तो तिला मात्र म्हणतो की एकदम तोंड बंद ठेवायचं आणि फक्त खायचं काम करायचं. तो तिला कप उचलून चहा थंड करून पाजू लागतो, ते तिला खूप छान वाटत असतं. इथे मात्र अर्णवला ह्या सगळ्या गोष्टींची अजिबात जाणीव नसते. तो तिला भरवतो आणि आता मी जाऊ का म्हणून विचारू लागतो. इकडे बाहेर राकेशला त्या गुंडांनी आणून टाकलेलं असतं गेटच्या बाहेर आणि ती गाडी तशीच निघून गेलेली असते. आणि ह्या दादाच्या ना असं म्हणत राकेश चिडचिड करू लागतो. याचं दरवेळचं झाले, कधी उचलून येतो कधी आणून टाकतो. आणि मग स्वतःला सावरू लागतो, झटकतो कपडे वगैरे आणि आतमध्ये घरात प्रवेश करतो.
इकडे आजी सगळेजण काळजीत असतात की ईश्वरीला इतकं लागलं आहे, बिचारी खरंच किती काळजी करते सगळ्यांची, अशीच सून हवी हो की नाही. तर वल्लवी काहीतरी टॉन्ट मारते. तर मामा तिला म्हणू लागतात दरवेळेला असंच बोलायला हवं का, कुणाबद्दल चांगलं बोलू शकत नाही का? पण इथे आजी म्हणते खरंच देवाने ना एक गोष्ट खूप चांगली केली आहे की अर्णवच्या आयुष्यात एवढी चांगली बायको आपल्याला सून म्हणून दिली, अशीच बायको आपल्या आकाशलाही मिळो आणि त्याचंही कल्याण हो आणि त्याचीही गाडी रांगी रुपीला लागो, अशी आजी देवाकडे प्रार्थना करू लागते. आणि वल्लवी मात्र विचार मनात करत असते की लग्न होईल पण ओळखीच्या व्यक्तीशी नाही, मी आणेल त्या व्यक्तीशीच. इथे आपण लवकरात लवकर मुलगी शोधायला हवी. तर आजी म्हणू लागते आकाशला की तुझ्या पाहण्यात कोणी आहे का, तुला आवडती का, तुझ्या आवडीची एखादी असेल तर तू नक्की सांग. तो सांगणार. त्यातच इथे वल्लवी म्हणू लागते की काही गरज नाही त्याच्या आवडीची करण्याची, आपण शोधायची, आपल्याला आवडेल ती त्या मुलीशी त्याने लग्न करायचं. वल्लवीने इथे त्याची बाजू पूर्णपणे कुणाला ऐकूही दिली नसती, कुणाला तो काही सांगणार त्यातच ती स्वतःचा निर्णय सांगून मोकळी झालेली असते की मी सांगेल त्याच मुलीशी त्याने लग्न करायचं. खरं तर इथे वल्लवीला माहीत आहे आकाशला इथे नम्रता आवडते, पण नम्रता आपल्या आयुष्यात कधी येऊ द्यायची नाही असं वल्लवीने ठरवलं आहे. कारण ती आली तर तिच्या आयुष्यात वादळ निर्माण होईल हे तिला नक्कीच माहिती आहे. तिच्या भूतकाळातलं सत्य हे वर्तमानात कळेल आणि भविष्य खराब होईल वल्लवीचं. राकेश घराच्या बाहेर येतो, गाडीला पाहतो, गाडी तर नवीन दिसती चकाचक, म्हणजे पहिल्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला आहे. घरात जाऊन नजारा बघण्यासारखा असेल, त्या अर्णवचं काय झालं असेल आपल्याला आज जाऊनच कळेल. म्हणून आनंदाने इथे त्या गाडीकडे पाहत गाणी गात गात इथे राकेश घराच्या आत जाऊ लागतो. अर्णवच्या आत मोडलेले हातपाय पाहायला खरंच मजा येईल. तो दबक्या पावलांनी घरामध्ये वाकून पाहतो. सगळेजण आपली डायनिंग टेबलवरती जेवण करत असतात, नाश्ता करत असतात. सगळेजण आनंदात आहे, कोणाच्याही चेहऱ्यावर कसलेही दुःख दिसत नाही. म्हणजे त्या अर्णवला नक्की लागलं आहे की नाही हाही प्रश्न इथे त्याला पडला आहे. तो घरात जातो, जावई बापू आले म्हणत सगळेजण त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतात की तुम्हाला एवढा वेळ कुठे लागला, आम्ही किती काळजीत होतो, तुमची काहीच बातमी कळेना, मग आम्ही पोलीस कंप्लेंट केली. तर राकेश ते संतापतो, का केली माझी पोलीस कंप्लेंट, मी इथे अंजलीला सांगून गेलो होतो की माझा फोन नाही लागला तर काळजी करू नको, तरीही तुम्ही पोलिसात का गेलेत? तर इथे मामा सांगू लागतात की सगळेजण खूप काळजीत होते, अंजलीला ॲक्सिडेंट झाला, अंजली पण खूप टेन्शनमध्ये होती, तिला असं झालं होतं तुम्ही कधी घरी येईल, तुमचा काही पत्ता लागेना, म्हणून आम्ही पोलिसांची मदत घ्यायचं ठरवलेलं. तर अंजलीचा ॲक्सिडेंट कसा झाला म्हणून इथे राकेश विचारू लागतो. तर इथे अर्णवच्या गाडीमध्ये ईश्वरी आणि अंजली दवाखान्यात निघाल्या होत्या, त्याच वेळेला त्यांचा ॲक्सिडेंट झाला आणि ईश्वरीने किती जीवावर बेतून इथे अंजलीला वाचवले ही सगळी हकीकत जावयांना आजी सांगू लागते.
इथे ईश्वरी अर्णवला thank you म्हणत असते आणि तो तिला म्हणू लागतो की मी अशी मदत कुणालाही केली असती, तू काही स्पेशली म्हणून तुझी मदत केलेली नाही. तिचा हात तो स्वतःच्या हातावरून झटकवून लावत तिच्या ह्या प्रश्नाला तो उत्तरच देत नाही आणि सांगतो की मला अशी मदत कुणाचीही करायला आवडेल, तू काही स्पेशली म्हणून तुझी मदत केलेली नाही. इथे तो स्पष्टच सांगतो की तू माझ्यासाठी कोणी स्पेशल वगैरे असं काही नाही आणि जीवाभावाची पण नाही. तर इथे ईश्वरी म्हणत असते, असं कसं, अशी व्यक्ती जी रस्त्यावरची असती तिला तुम्ही एवढी मदत केली असती का? नाही ना, म्हणजे मी कोणत्या तुमच्यासाठी लागते म्हणूनच तुम्ही माझी मदत केलीत ना. इथे अर्णव तिच्या प्रश्नाचं उत्तर द्यायला टाळाटाळ करतो आणि तिथून उठून निघून गेलेला असतो. ईश्वरी मात्र म्हणत असते, एक ना एक दिवस तुम्ही नक्की कबूल कराल की तुमचं माझ्याशी काहीतरी नातं आहे, तेही प्रेमाचंच. इकडे खाली आवाज येत असतो, राकेशची जोरजोरात बडबड चालू असते, तुम्ही सगळ्यांनी माझ्या बायकोची काळजी घेतली नाही, तिची काळजी घ्यायला हवी, अशी काळजी घेतात का मी नसताना माझ्या बायकोची, माझ्या बाळाला आणि मुलाला आईला काय झालं असतं तर. इथे लगेचच अंजली बाहेर येते. अंजली म्हणू लागते की तुम्ही कुठे होता तितका वेळ, मी तुमची किती वाट पाहत होते. तर तो म्हणतो, मला ना खूप राग आला आहे, ह्या अर्णवमुळे दरवेळेला आपल्यावरती संकट येत असतात. मला ना एका व्यक्तीने किडनॅप केलं होतं आणि तो ना सांगत होता हा अर्णव पैसे देत नाही त्याची, म्हणून तो त्याला मारण्याची धमकी देतो, त्याच्या घरच्यांना किडनॅप करतो. बघ तुला तिकडे ॲक्सिडेंट करून लावलं आणि मला किडनॅप केलं होतं आणि ह्या अर्णवचे जे दुश्मन आहे ते आपल्या मुळावर उठले. दरवेळेला ह्या अर्णवमुळे आपल्यावरती संकटं येत असतात, येत असतात. या सगळ्या गोष्टींची सुरुवात आपल्या अर्णवमुळेच होते. अर्णव कुणाशीही पंगा घेतो, कुणाशीही वाद घालतो आणि त्याचा रागाचा जो काही संतापाचा जो झळ आहे ते आपल्याला लागत असते, आपल्या जीवावर बेतू शकतं हे याचं वागणं, दरवेळेचंच झालं याचं आता, असं म्हणत राकेशने खूप मोठा आरोप लावलेला असतो. आणि इथे अर्णव म्हणू लागतो की दरवेळेला तू मलाच का बोलत असतो. अर्णव म्हणू लागतो की तुझं पण काही दुश्मन असू शकतं ज्याच्यामुळे तुमच्यावरती संकट येऊ शकतात, कशावरनं ते माझ्यावर मुळे चालले. आणि हे बघ, तुझ्या रुमाल जो आहे ना, हा रुमाल माझ्या गाडीजवळ पडलेला होता, याचा अर्थ आम्ही काय काढायचा, तुझा रुमाल आमच्या गाडीजवळ ज्याची ॲक्सिडेंट झाला तिथे कसं काय पोहोचलेला होता. तरी ते राकेश जोरजोरात आरडाओरडा करू लागतो, म्हणजे काय, हल्ली तू माझ्यावर सर्रास आरोप लावत असतो बरं का. तर अर्णव म्हणतो, आरोप नाही, मी प्रश्न विचारला, मला उत्तर हवं आहे. तो शांततेत बोलत असतो. राकेश मात्र आरडाओरडा सुरू करतो की बघ अंजली, तुझा भाऊ आता माझ्यावरच आरोप लावतोय की मी तुमच्या गाडीचा ब्रेक फेल केला, मी तुम्हाला सगळ्यांना मारण्याचा प्रयत्न केला, असंच होतं ना. तर राकेश इथे खूप जास्तच बोलतोय. मग अर्णव संतापतो. अर्णवनी काही बोलण्याच्या आतच इथे अंजलीला गरगरल्याने होऊ लागतं. अंजली सगळ्यांना थांबा, तुम्ही हे सगळे वाद का घालताय असं म्हणू लागते आणि तिला गरगरल्यासारखं होऊ लागल्यामुळे इथे अर्णव तिला बसवतो आणि तिला शांत करण्याचा प्रयत्न करतो. तर इथे अंजली म्हणते, तुमच्या सगळ्यांचे हे आरोप प्रत्यारोप जे आहे ते आत्ताच्या आत्ता बंद करा, मला ना सहनच होत नाही हे सगळेजण तुम्ही एकमेकांवर काय आरोप लावताय. आणि अंजलीची तब्येत बिघडलेली पाहून सगळेजण शांतत राहा म्हणून आजी पण सांगते. आणि कुठल्याही गोष्टीचा असा आरडाओरडा करायचा नाही, आपण शांततेत बोलूया, आता आपण सगळेजण सुखरूप आहोत ना, आपण ह्या विषयावरती नंतर बोलू असं म्हणत अंजली आणि आजी आता सगळ्यांना शांत करते. तितक्यातच राकेश म्हणू लागतो की तुझी तब्येत बरी वाटत नाही तुला, तर चल मी तुला रूममध्ये घेऊन जातो. तर सगळेजण आपापल्या कामाला आता इथे लागलेले असतात. राकेश अंजलीला घेऊन खोलीच्या दिशेने निघालेला असतो आणि डोळ्यांनी मात्र इकडे तो अर्णवला खानाखुणा करू लागतो की मी जे केलेलं काम आहे त्याच्यामुळे तुलाच कसा फटका बसणार, आता तू बघच. इथे तो मागे वळून पाहतो तर अर्णव राकेशला म्हणतो, जीजू 2 मिनटं तुमच्याशी मला बोलायचं आहे, मला माहिती आहे मी जे केले त्याच्यामुळे तुम्हाला त्रास होतो, पण सॉरी, पण 2 मिनटं मला तुमच्याशी बोलायचं आहे. तर अंजलीला अर्णव तिच्या खोलीत जायला सांगतो आणि इथे तो राकेशशी बोलू लागतो, हा रुमाल तुझा गाडीजवळ माझ्या कसं काय पोहोचला? इथे चिंटुकल्या तू किती हुशार आहे, त्याला शाबासकी देत राकेश म्हणू लागतो, खरंच तू ना CID inspector हवा होतास, इन्स्पेक्टर दया, सगळं काही शोधून काढणारा, असं म्हणत हसू लागतो जोरजोरात. आता पुढील भागामध्ये आपल्याला हे पाहायला मिळणार, आकाशला भेटायला नम्रता आलेली असते. नम्रता आणि आकाश एकमेकांशी बोलत असतात आणि आकाश म्हणू लागतो की माझी आई दुसऱ्या मुलीशी माझं लग्न करण्यासाठी आता हट्ट करते. तर इथे दोघंजण एकमेकांच्या हातात हात देतात, एकमेकांशी बोलत असतात. हे सगळं ईश्वरीने पाहिलेलं असतं आणि त्या नम्रताला आता जा विचारते हे सगळं काय आहे. आणि भाजीपाला घ्यायला गेलेली सुप्रिया, तिला आवाज येतो एका ओळखीच्या बाईच्या आवाजासारखा. ती वळून पाहते तर ही तीच बाई. इथे तिला लक्षात येतं, ती निरखून पाहू लागते त्या बाईच्या चेहऱ्याकडे. हा तोच चेहरा, मला आठवणी जरी नसला पाहिलं मी नक्की ओळखेल असं म्हटली होती ना. आणि त्या बाईच्या आता मागे नम्रताची आई निघालेली असते. इथे आपल्या वल्लवीचं लक्ष नसतं, ती तिच्या कामात मग्न असते. रिक्षाला हात करते, रिक्षात बसून निघून जाते. तिच्या रिक्षाचा पाठलाग आता इथे केलेला असतो ईश्वरीच्या आईने आणि आता ती जाऊन पोचली त्या घराच्या बाहेर जिथे ती बाई राहते. ती बाई राहते अर्णवच्या घरात. आता पुढे जे काय होईल, जे काही ट्विस्ट येणार ते सगळेच पाहायला आपल्याला आवडणार. चला तर मग चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा मोठा ट्विस्ट, जबरदस्त ट्विस्ट सगळ्यांचे आयुष्य बदलून टाकणार आहे. आपण पुन्हा भेटूया नवीन ट्विस्टसोबत नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.